हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला एका कांद्यापासून अगदी 2 ते 3 जणांचा पोटभरीचा भन्नाट असा एक पदार्थ दाखवणार आहे. ही रेसिपी करायला जितकी सोपी आहे तितकी झटपट आणि कमी साहित्यात होते. नेहमीचा तोच तोच नाश्ता खाऊन तुम्हीसुद्धा कंटाळला असाल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी आहे. खूप वेगळी आणि अतिशय चविष्ट अशी ही रेसिपी. तर चला जास्त वेळ न घालवता आपण इथे रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. बघा, कांदा खूप मोठा नाही आहे, अगदी मीडियम साईजचा घेतला आहे. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला हा कांदा कट करून घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी अशा पद्धतीने कांदा छान असा कट करून घेते. आता मी ही 3 माणसांसाठी रेसिपी करते म्हणून इथे एकच मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. पण जर तुम्हाला ही जास्त जणांसाठी रेसिपी करायची असेल तर तुम्ही जास्त कांद्यांचा वापर करू शकता. बघा, अशा पद्धतीने मी इथे छान बारीक असा हा कांदा कट करून घेणार आहे. खूप अगदीच बारीक नाही आणि अगदीच मोठा नाही. बरं, यामध्ये तुम्हाला आवडतील त्या भाज्यासुद्धा तुम्ही ॲड करू शकता. अशा पद्धतीने चौकोनी किंवा किसून वगैरे गाजर घालू शकता. आता मी इथे फक्त कांद्याचा वापर केला आहे. बघा, एक पसरट भांडं घ्यायचं आहे आपल्याला, त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. आपण हा नाश्ता हेल्दी करतोय त्यामुळे इथे गव्हाच्या पिठाचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर 2 अंडी फोडून घालायची आहेत यामध्ये. बघा, अशा पद्धतीने. आता आपल्याला हे सर्व छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आधी हे छान फेटत अशा पद्धतीने मी एकजीव करून घेणार आहे. गव्हाच्या पिठाच्या पटकनी गाठी होतात, त्यामुळे बघा असं कंटिन्यू हलवत थोडं थोडं पाणी ॲड करत हे छान असं एकसारखं फेटून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही अगदी या पद्धतीने. तुम्ही जर जास्त जणांसाठी हा नाश्ता करताय तर अर्थात गव्हाचं पीठसुद्धा जास्त लागेल, त्याचबरोबर अंडीसुद्धा जास्त घ्या. बघा, मी पुन्हा यामध्ये थोडं पाणी घातलं आणि हे छान असं फेटून घेते. पाणी एकदम घालायचं नाही आहे आपल्याला, स्टेप बाय स्टेप पाणी घालत ह्याचा अशा पद्धतीने बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बघा, इथे छान असं आपलं हे बॅटर आता तयार झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते कितपत घट्ट आहे हे. बघा, खूप जास्त घट्टही नाही करायचे आणि खूप पातळही नाही ठेवायचे. त्याचबरोबर जर काही लम्स याच्या गाठी जर काही राहिल्या असतील तर त्यासुद्धा फोडून घ्यायच्या आहेत. आपण सुरुवातीला ज्यावेळेस ते मिक्स करतो ना त्यावेळेस तुम्ही हाताने मिक्स करून घेतलं तरी चालेल, म्हणजे मग गाठी अजिबातच राहणार नाही.
तर इथे बघा हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि आपलं हे बॅटरसुद्धा रेडी आहे. खूप पातळ करू नका, खूप घट्टही करू नका. आता यात काही पदार्थ ॲड करूया आपण. तर सगळ्यात आधी मी इथे कोथिंबीर घालून घेतली आहे बारीक कट केलेली. त्याचबरोबर जो आपण कांदा कट करून ठेवला होता ना तो घातला. थोडासा टोमॅटोसुद्धा ॲड केला आहे. आता बेसिक मसाले घालायचे, चाट मसाला, मीठ, हळद, लाल तिखट, त्याचबरोबर धना पावडर आणि मिरे पावडर घातलेली आहे. लहान मुलांसाठी करताय तर मसाल्यांचं प्रमाण कमी करू शकता. मिरे पावडर स्किप केली तरी चालेल. मिरे पावडरमुळे हा पदार्थ थोडा तिखट होणार. मिरची पावडर किंवा मिरे पावडर काहीतरी एकच घाला जर लहान मुलांसाठी करत असाल तर. हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. यामध्ये तुम्ही सिमला मिरची किंवा गाजर किसून घालू शकता किंवा इतरही ज्या भाज्या तुम्हाला घालायच्या असतील त्या नक्कीच तुम्ही घालू शकता. अगदी पालक वगैरे सुद्धा तुम्ही यात चिरून घालू शकता. आता हे बॅटर आपलं तयार झाले. चला पुढच्या कृतीकडे वळूया. इथे मी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, त्यावरती थोडंसं तेल घालून घेतलं. तेलामध्ये थोडं पाणी असल्यामुळे सुरुवातीला तेल उडलेलं आहे. तर बघा तेलाऐवजी तुम्ही बटरचा वापर केलात तरी चालेल. आता हे बॅटर अशा पद्धतीने आपल्याला पॅनवरती पसरवून घ्यायचे. बघा खूप जाड नाही करायचं आहे, त्यामुळे पीठ थोडं पातळच ठेवायचं आधीच. आणि अशा पद्धतीने बघा मी आता हे एकसारखं पसरवून घेते. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी हे सगळं एकसारखं आधी पसरवून घेतले. त्यानंतर ना आपल्याला बघा जे साईडला राहिलेलं आहे ना तिथे सुद्धा मी बॅटर घालून घेणार आहे. म्हणजे छान असा गोल गरगरीत आपला डोसा तयार होईल. तुम्ही याला डोसा म्हणू शकता किंवा इतरही काही तुम्हाला नाव द्यायचं असेल पराठा वगैरे ते सुद्धा बोलू शकता. बोलण्यापेक्षा सुद्धा हा पदार्थ खायला किती चविष्ट लागतोय ते जास्त महत्त्वाचं आहे. कडेनी थोडंसं तेल सोडून घेतलं आणि मध्यभागी सुद्धा थोडं तेल घातलेलं आहे. आता झाकण ठेवूया 1 ते 1.5 मिनटासाठी. गॅसची फ्लेम मीडियम करायची. 1-1.5 मिनटं झाकण ठेवून एका साईडने हे व्यवस्थित असं शिजून द्यायचं आहे आपल्याला. बघा इथे एक साईड छान भाजून झालेली आहे. आपण पलटी करून घेऊया. हे अगदी झटपट होणारा पदार्थ आहे, त्याचबरोबर कसाच हा पदार्थ तुटणार नाही. बघा अजिबात तुटणार वगैरे नाही पलटी करताना सुद्धा. दोन्ही साईडनी छान गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा, म्हणजे खायला अजून जास्त कमाल लागतो. बघा एका साईडने मी भाजून घेतलं होतं, झाकण ठेवून दुसरी साईडसुद्धा होऊन दिलेली आहे थोड्या वेळासाठी. आता पुन्हा हे पलटी करते. बघा अगदी मस्त असा भाजला गेला आहे हा पराठा आपला. आणि आहे की नाही हेल्दी, त्याचबरोबर झटपट होणार आहे, काहीच वेळ लागत नाही. भाज्या शिजून घेतल्या की पिठामध्ये घालून त्या मिक्स करायच्या, अंड घालायचं म्हणजे अजून हेल्दी होईल आपला हा नाश्ता. आणि अशा पद्धतीने याचे डोसे करून घ्यायचे. बघा रविवारी घाईच्या वेळेत किंवा मग निवांत वेळ असतो रविवारचा, तर त्यावेळेस काहीतरी झटपट रेसिपी करायची असते आपल्याला, काहीतरी झटपट नाश्त्यासाठी करायचं असतं.
नक्कीच तुम्ही हे करू शकता. पोह्यांना जितका वेळ लागतो ना तितकाच वेळ या डोश्यांना लागतो. कसलीही पूर्वतयारी न करता हे डोसे अगदी सहज करता येतात. बघा इथे मी अशा पद्धतीने आता दुसरासुद्धा डोसा घालून घेते. यामध्ये असे या एवढ्या बॅटरमध्ये ना 3 डोसे झाले होते मोठे आणि एक लहान झाला होता. तर आरामात 3 जणांचं पोट भरतं. एक डोसा खाल्ला का पोट भरतंच, कारण की गव्हापासून केलेले आहे, प्लस यामध्ये आपण अंडंसुद्धा घातलेले आहे, त्यामुळे लवकर पोट भरतं. बघा जिथे जिथे बॅटर पडलं नाही आहे तिथे थोडं थोडं बॅटर घालून घेतलं आणि अशाच पद्धतीने सेम तेल सोडायचं थोडंसं आणि झाकण ठेवायचं. दोन्ही साईडनी दीड दीड मिनटं भाजून घ्यायचा हा डोसा. मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे डोसे करायचे ते बघा, फास्ट फ्लेमवर किंवा मग खूप बारीक गॅस करून करायचे नाही आहेत. मीडियम फ्लेमवरती हे डोसे छान होतात. आतपर्यंत पीठ शिजलंसुद्धा गेलं पाहिजे ना, त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची. बघा एका साईडनी हा छान भाजून झाला आहे. आता आपण पलटी करून अशी दुसरी साईडसुद्धा बघा भाजून घेऊया. खूप कमालीचे होतात, त्याचबरोबर खूप हेल्दी आहे. आता ही बघा दुसरी साईड आपण पलटी केली ना, झाकण ठेवून एक 1.5 मिनटं वाफ काढून घेतली की पुन्हा ज्यावेळेस आपण हा डोसा पलटी करणार ना त्यावेळेस तुम्ही त्यावरती चीजसुद्धा घालू शकता. लहान मुलं असतील तर त्यांना जरा चीज घातलं की जरा बरं वाटतं, त्यामुळे जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आत्ता वरतून चीज घालून हा चीज पॅनकेकसुद्धा करू शकता. बघा किती छान असा झालेला आहे हा डोसा. आपण काढून घेऊया. इथे बघा मी म्हटल्याप्रमाणे 3 मोठे डोसे झाले आहेत आणि एक जो लहान आहे तो आता पॅनमध्ये होतोय. तर बघा अगदी कमाल झालेत हे, खायला खूप छान लागतात, त्याचबरोबर अगदी मऊसूद होतात, ओठांनी तुटतील एवढे मऊ लुसलुशीत हे डोसे आपले तयार झालेले आहेत बघा. त्याचबरोबर पोटभरीचे आहेत आणि भरपूर हेल्दी आहेत, प्रोटीन आहे. सगळं जर तुम्हाला एकाच डोशामध्ये मिळत असेल तर काय हरकत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बीटसुद्धा किसून घालू शकता. बीटामुळे यांना रंगसुद्धा छान येईल, त्याचबरोबर ते अजूनच हेल्दी होतील. बघा कमालीचा हा डोसा आपला तयार झाला आहे. एक घास तुम्हाला मी घेऊन दाखवते. बघा किती मऊ लुसलुशीत आहे हे तुम्हाला समजत असेल मी तोडतानाच. आणि हा डोसा तुम्ही कोणत्याही प्रकारच्या केचपसोबत, मेयोनीजसोबत, चटणीसोबत, अगदी पुदिन्याच्या चटणीसोबत तर खूप कमाल लागतो, दह्यासोबतसुद्धा खाऊ शकता. तुम्हाला माझी आजची ही डोशांची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याचबरोबर जर नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.